नमस्कार मैत्रिणींनो, बघा आज मिट्टूच्या पप्पांनी मंडीतून जांभळं आणले होते. बघू शकता तुम्ही, खूप सारे आणले होते परतभर. मी याच्यात काही काढलेत, कॅरीबॅगमध्ये काही ठेवलेत, बघू शकतात. राधा, तुला भात द्यायचा? चला आता मिट्टूला जेवायला देऊ आपण. स्वयंपाक काय केला ते दाखवते तुम्हाला. इकडं बनवलाय भात, मिट्टूला देऊ. मिट्टूला भात. आणि आज केली मी चवळीच्या शेंगाची भाजी. त्यांनी सकाळी मंडीतून चवळीच्या शेंगा आणल्या होत्या. मिट्टूला तर कोणत्या पण शेंगा खूप आवडतात. तुम्हाला तर माहितीच आहे आमच्या मिट्टूला बटाटं, चवळीच्या शेंगा. ते कॉकटेलला नाही आवडत, त्याला नाही टाकायच्या. इकडं आहे भाजी सकाळची राहिली, पोळ्या, वरण आहे, पुरी पोळ्याचं पीठ ठेवले झाकून राहिलेलं. चला आता आपण मिट्टूला भात देऊ. राधा, ए राधा, भात खायचं तुला? लगेच आवाज देती. राधा आली, भात देऊ तुला. कुणाला भात खायचं का? मग भात चवळीच्या शेंगा कुणाला खायचं? चला चला इकडे ये, चला चल लवकर चल का ना, खाली ये, खाली ये, चल. आली राधा, राधा आली बघा, लगेच राधा येते कधी पण पटकन बोलवलं की. आणि हे आमचा नवरदेव तुम्ही बघू शकतात. नवरदेवला आमच्या एवढाच जर भाव लागतंय की येतच नाही खाली बघा. अरे चल ना राधा, खायली ना, तुला नाही खायचं का? काय रुसला तू? काय पाहिजे तुला? काय भूक नाही तुला? हे बघ बघ राधा कशी खायली बघ, आहे का? तू खाऊ लाग तिला, चल चल ना चल, मला मग आपल्या रॉकी बेकटेला द्यायचं खायला. चल आला का? असं काय बघावं बाबा एवढं निळू निळू माणसाने. चल बघ राधा खायली. ए सोनू चल ना निच्चा, बघ राधा कशी खाती बघ. खा बाय खा, नाही येऊन दे त्याला, नाही येऊन दे, नाही येऊन दे. कॉकटेलला देऊ आपण. तर गरम भात तुला, गरम भात, गरम भात कोण खाते बाबा? गरम भात खायचं ह्याच्यात कोणी शिकिली माय. खाय हे गरम भात खा, हे भात खातो. हा पाणी आणते तुला दुसरं. कोको नाही बोलत, नाही बोलत तू. बघ निशा तुला शिट्ट्या मारती. फ्रेंड्स, तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.